हाड हाड. कोण हाय? गोदा का तू आहेस होय? ये की. अगं नाही चावत, ये. हाड हाड. बस बस तिथं. ये, नाही चावत अगं, भुकत आहे नुसतं ती. बस. कुठं निघाली होतीस? बाया बघायला होय? खुरपायला. खुरपाय चालू आहे का? बरं बरं. अगं बाई, बायाच मिळेना आता. माझा सुद्धा गहू ज्वारी खुरपाय आले, मिरच्या खुरपाय आल्यात, पण बाया कुठं मिळायल्यात? कोण? नाही बाई, माझी सून येत नाही. मी नेतच मीच नेत नाही सुनाला. हाय की सून घरातच आहे ना. आताच कुठं जाईल का माहेराला? मध्येच कशी जाईल? हाय घरात. स्वयंपाक होय, स्वयंपाक तिनंच करते. ही ही बघून म्हणायलीस का तू? अगं ती भाजी, लसूण सोलणं, चिरणं, तांदूळ निवडणं, असं वरले कामं करते बाया मी बसल्या बसल्या. तेवढंच तिला बी थोडा हातभार होतंय. तिचं काम झालं की तिनं वरणाला फोडणी घाल, भाजीला फोडणी घाल, चपात्या कर, करते. एखादी भाकर टाकते मला, मला चपाती जमत नाही. अगं तिचं काम म्हणजे तिनं ते बारक्या बारक्या पोरायचा डॅन्स क्लास घेते. हां, ती शिकविते. लय भारी डान्स करते की. काय आता गोड वाटतंय का? काय झालंय ग तिला? तिचं सु- वय लय मोठं झालं होय का? म्हातारी झाली ती? काय बोलतेस गोदा का? अगं बावीस वर्षाची माझी सून. का का लोक नावं ठेवतील? आई हसतील होय लोक. हे बघ, लोक हसाय असतेत, पोसाय कुणी सुद्धा नसतंय. आणि लोकांनी काय लागले नावं ठेवाय? म्हणा हसतील आणि नावं ठेवतील. भाऊभावकीतले भाऊभावकीतल्या लोकांचं नको सांगू मला. आणि सगळ्याची घरची कथा माहिती आहे मला. मला त्यांच्यासारखं वागायचं नाही. अगं तिच्या मायबापानं एवढा पैसा टाकून शिकविलं, तिनं त्या डान्सच्या कसल्या तरी दोन तीन परीक्षा दिल्यात म्हण. मग त्याचा उपयोग आता नाही तर कवा करायचा तिच्या म्हातारपणी का? आणि तिची ती आवड आहे, तिचा ती छंद आहे, आणि त्याच्यातून जर दोन पैसे मिळाले तर ती आपल्या घरालाच हातभार लागेल की, का लोकाला नेऊन देणार आहे? म्हणून लोक हसते. हसू दे, हसले तर मी नाही विचार करत लोकाचा. आपल्याला जसं जगायचं तसं जगावं आपण. आणि मी तर म्हणते, मला सांग, तुझी सून किती शिकलेली आहे का? तेरावी. मग काय करीत ती? लोकाच्या रानात मजुरीला नेतीस तू कधी कधी, घरच्या रानात नेतीस. आणि किती मिळते हाजरी? अडीचशे नाही तर तीनशे. त्या परीस तू बी, मी तर म्हणते तुझ्या सुनाला एखादा कोर्स लाव आणि शिकव तिला काहीतरी मोरलं. आणि नाहीच जमलं तर तिला एखादी शिलाई मशीन घेऊन दे. आजकाल पुरी कसल्या भारी भारी झंपर शिवायला लागल्यात चांगल्या चांगल्या डिझाईनचे, आणि किती शिलाई आहे त्याला. अगं त्याच्यातून पैसा आला तर रानात दुसऱ्या चार बाया लावता येतील हाजरीनं. आणि नाही जमलं ती बी तुला तर माझ्या सुनाकडे धाड डान्स क्लास शिकायला, फुकट शिकवेल ती तिला, तू माझी मैत्रीण आहेस म्हणून. आणि तिनं बी पुन्हा घेईल कुठंतरी क्लास.
काय बोलतीस की तू, काय नाही की माझ्या लेकाला पटत नाही, कुठं पाहुण्या रावळीला पटत नाही. पाहुण्या रावळीला काय लागलंय ग बोलायला? एक दिवस तुला जर काही कमी पडलं तर कुणाच्या दारात मागायचा तुला देतात का बघतो. आपण आपलं बघायचं. हम्म. मला एवढं कळतंय. आपलं आपल्या सुनेला आपण लेकीसारखं समजावं लागतंय, लेकीसारखं वागवावं लागतंय. तिला बी समाधान मिळतंय की बरं झालं बाया, मला माझी सासू हातभार लावते घराला, कामाला. मग तिला बी ती एक वेगळं समाधान मिळतंय. आणि मला सांग, तिच्या त्या छंद पुरवायला तिचा ती मेकअपचा, साड्याचा, ड्रेसचा किती महाग महाग येते, आपल्या छंद देणं होते का? मग तिच्या त्या डान्स क्लासच्या पैशातूनच तिला ती मदत मिळते तिची तिची, आणि आपल्याला बी दोन पैसे मिळते. ती बी खुश, आपण बी खुश. काय बोलतीस की बाई तू, काय नाही की आपल्याला तर पटत नाही बाबा. अगं आपल्या गावातली बारके बारके पोरं ती कुठं ती काय शो असते ना टी व्हीचा, ती शो करण्यासाठी ती कुठं तालुक्याच्या गावाला जाते डान्स शिकायला. मग आपल्याच गावात इथं त्यांना सोय झाली का वाईट झालं होय? मी तर म्हणते तिचा चांगला चालला तर मी तालुक्याला सुद्धा तिला एखादा क्लास खोलून देणार आहे आणि फीस जास्ती घेईल मग तिथं, कारण किराया द्यावा लागते की. मग नसतंय ग तसा विचार करायचा नसतंय. आपण अनाडी बाया खेड्यातल्या लई आकूड बुद्धीच्या. माझं त्या टायमाला चौथी शिक्षण झालं, मला बी लई इच्छा होती बघ शिकायची, पर परिस्थिती एवढी बेताची होती शिकायला मिळालं नाही. आता माझ्या शिक्षणाचं सपान मी माझ्या सुनामध्ये बघते आणि तिचं स्वप्न तीच माझं स्वप्न. आता तिनं ती काय डिप्लोमा केलाय म्हण, मग त्याचा उपयोग करायला लागतंय. मग नाही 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 आपल्याला पटत नाहीत असल्या गोष्टी. लोकाचा विचार कधीच करायचा नसते. लोक नुसते नावं ठेवायला असते आणि चांगलं व्हायला की मुद्दा मागं वडीत येतं. आपल्याला कळावं लागते आपण काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं ते. आणि तशी बी माझी सून लई चांगली आहे मनानं, खरं सांगते तुला, मी उगाच नाही सांगत. अगं आपल्या घरात कुरबुऱ्या, मला सांग कुरबुऱ्या कुणा कुणाच्या घरी होत नाहीत? भांड्याला भांडं लागत राहते. पण आपण आपल्या चार भिंतीमध्येच ठेवायचं, लोकांना सांगत हिंडायचं नसते. जसं तू सांगत हिंडतेस तसं. तुला माझा राग येऊ दे घडीभर, पण मला बी तुझं ठाव आहे. तुझी सून अगं किती कमी वयाची आहे ती, तिनं ही केलं नाही ती केलं नाही, तिची भाकर करपली, चपाती करपली, लोकांना सांगत हिंडतीस, लोक करून देणार नाही तुला. तिला नीट समजावावं, सांगावं. मग असे ना तर घरात भांडणं होते. आणि लोकांनी लई पडलेलं असते. अजून एक लग्न होऊन वरीस झालं, झालं का हो तुमच्या सुनाला लेकरूबाळ, झालं का हो तुमच्या लेकाला लेकरूबाळ? अरे देवा, अहो लेकरूबाळ व्हायचं तेव्हा होईल की, जगू दे की त्यांना चार दिवस त्यांचं त्यांचं आयुष्य सुखानं. पर नाही, लोकाला घरच्यापेक्षा जास्ती पंचायती पडतायत बघ, तू काय बी म्हण.
मग काय बोलू आता तर? नाही, मला तुझा राग आला नाही, पर असं विचारू नाही कुणाला डायरेक्ट. बरं, दहा पाच वर्ष झालं तर गोष्ट वेगळी आहे, वर्षभरातच विचाराय मागं लागत. अगं बस की, बस जाशील, बस चहा करते थोडा. राग नाही ना आला माझा तुझ्या सुनाबद्दल बोलले मी? अगं तू माझी मैत्रीण आहेस म्हणून म्हणले मी, दुसऱ्याला कुणाला म्हणत बी नाही.